नमस्कार मित्रांनो, RS अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीचा निकाल या ठिकाणी लागलेला आहे आणि लिपिक पदाचा जवळजवळ निकाल लागलेला आहे. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांचे मला जे काही शिपाई पदाचे निकाल राहिलेले आहेत याबद्दल कॉल मेसेजेस येत होते आणि मी या अगोदरही सांगितलेलं होतं की जे काही शिपाई पदाचे निकाल आहेत हे निकाल काय होतील, लिपिक पदाची जी काही मुलाखत आहे ती लिपिक पदाची मुलाखत झाल्यानंतर लिपिक आणि शिपाई ह्या दोन्ही पदाची जे काही इंटरव्ह्यू झाल्यानंतर त्या दोन्हींची यादी एकत्रित लागणं अपेक्षित होतं आणि तसं आम्ही सांगितले होतं. परंतु फक्त लिपिक पदाचे निकाल लागल्यानंतर आता मुलांचे जास्तच मेसेज यायला लागलेले आहेत की नेमका काय प्रकार आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की जी काही शिपाई पदाची मुलाखतीची यादी पब्लिश झालेली होती त्या मुलाखतीमध्ये किंवा एकूणच निकालामध्ये काही त्रुटी या ठिकाणी उच्च न्यायालयाला आढळलेल्या आहेत आणि म्हणून माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता काही मुलांची या ठिकाणी नवीन यादी जी आहे ती मुलाखतीसाठी पब्लिश केलेली आहे. तुम्ही बघितलं असेल की काही जिल्ह्यांच्या अतिरिक्त याद्या मुलाखतीसाठी लागलेल्या आहेत, म्हणजे अतिरिक्त मुलं ही त्या मुलाखतीसाठी पात्र झालेली आहेत, जे की माननीय उच्च न्यायालयाने जे नियम घालून दिलेले आहेत त्या नियमांच्या अधीन राहून या ठिकाणी त्या मुलांची मुलाखत यादी नवीन पब्लिश केलेली आहे. तुम्ही जर बघितलं असेल सगळ्या मुलाखती झालेल्या होत्या, सगळी प्रोसेस झालेली होती आणि फक्त निकाल बाकी होता. परंतु न्यायालयाला त्या निकालामध्ये त्रुटी आढळल्यामुळं त्यांनी तसे आदेश दिलेले आहेत आणि त्या आदेशानुसार आता काही मुलांची अतिरिक्त यादी या ठिकाणी पब्लिश झालेली आहे, जसं की यवतमाळ आहे, कोल्हापूर आहे आणि अशा पद्धतीनं अनेक जिल्ह्यांच्या अतिरिक्त याद्या लागलेल्या आहेत. त्या मुलांच्या मुलाखतीची प्रोसेस सुरू आहे आणि त्यामुळे या मुलांच्या मुलाखती झाल्या की लगेच आपला निकाल काय होईल, शिपाई पदाचा लागून जाईल. आणि ही जी प्रोसेस आहे या प्रोसेसला आता जास्त वेळ लागणार नाही, कारण ऑलरेडी सगळ्या मुलाखती शिपाई पदाच्या झालेल्या होत्या आणि त्यामुळं निकाल बाकी होता, म्हणजे फक्त निकाल लागणंच बाकी होतं. परंतु हा प्रॉब्लेम झाल्यामुळं माननीय उच्च न्यायालयाच्या म्हणजे रेग्युलेशनमध्ये किंवा त्यांच्या ज्या काही रूल्स आहेत त्या रूल्समध्ये न बसल्यामुळं त्यांनी आदेश दिले आणि त्याच्यानुसार मग जी काही मुलं आता अतिरिक्त त्यांनी घेतलेले आहेत मुलाखतीसाठी त्या मुलाखती पूर्ण होतील आणि ही प्रोसेस येत्या 2 आठवड्यामध्ये कंप्लीट होईल आणि जास्त तुम्हाला वाट पाहावी लागणार नाही. लागलीच तर 2 आठवडे तुम्हाला वाट पाहावी लागेल, नाहीतर त्याच्या आतमध्येच काय होईल, शिपाई पदाचा निकाल लागून जाईल. तर हीच एक अपडेट होती आपल्यासाठी. तर आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. धन्यवाद.